महायुतीच्या वादग्रस्त मंत्र्यांचा राजीनाम्यासाठी शिवसेना गट चांगलाच आक्रमक झाल्याचं चा धुळ्यात पाहायला मिळालं वादग्रस्त मंत्र्यांचं प्रतिकात्मक पोस्टर झरकावत शहरभरातून मिरवणूक काढत नगरपालिका चौकात मंत्र्यांच्या प्रतिमांना शेन फासद जोडे मारो आंदोलन करण्यात आलं यावेळी वादग्रस्त मंत्र्यांना पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्यांसह सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली राज्यपालांसह मुख्यमंत्र्यांकडे या वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करूनही कारवाई होत नसल्यानं या मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करत असल्याची प्रतिक्रिया शिवसेना अशोक धात्रक यांच्याकडून देण्यात आली आहे महाराष्ट्र राज्याला कलंकित करणारे मंत्री एक पत्ते खेळतो दुसऱ्या आईच्या नावाने बाया नाचवतो तिसऱ्या पैशाने भरलेल्या बॅगा बेडरूम मध्ये हे सगळे कलंकित मंत्री जे आहेत चौथा खानदेशातला गुलाबी महाजन ट्रॅपचा संबंध असणारा महाजन यांच्या या कलंकित मंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजे ही मागणी करण्यासाठी आज राज्यभर शिवसेनेच्या वतीनं आंदोलन मागच्या अर्धा दिवसापूर्वी राज्यपालांना भेटून अंबादास दानवे विरोधी पक्षनेते विधान परिषद यांच्या नेतृत्वाखाली राज्यपालांना निवेदन दिलं काही परिणाम झालेला नाही मुख्यमंत्र्यांना सांगितलं काही परिणाम झालेला नाही म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं रस्त्यावर येऊन या कलंकित मंत्र्यांचा महाराष्ट्राला कलंकित करणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा मागण्याकरता आम्ही जनतेच्या मै दरबारात आलेलो आहोत नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रमी खेतानाचा व्हिडिओ समोर आला होता गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावानं डान्सबार सुरू असल्याचा प्रकार विधानभवनात विरोधकांनी उचलला होता तसेच मंत्री गिरीश महाजन हानी ट्रॅप चालवत असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला होता मंत्री संजय शिरसाट यांच्या घरातील पैशांनी भरलेल्या बॅगेचा व्हिडिओ देखील विरोधकांनी समोर आणला या सर्व प्रकारांमुळे महायुती सरकारच्या विरोधात विरोधक पावसाळी अधिवेशनात चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं मात्र या वादग्रस्त मंत्र्याविरोधात कारवाई न झाल्यानं सेनेनं या मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं ब्युरो रिपोर्ट लुंबिनी न्यूज धुळे